ठिकाणी पाचोड्याचे आमदार आदरणीय पिशुराप्पा त्याचप्रमाणे सुरतेला जाताना छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी धरणगाव शहर हे पुरातन काळातलं दो, दोन जिल्ह्यांची राजधानी असलेलं शहर आहे या धरणगाव शहरामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये रेल्वे आलेली आहे या धरणगाव शहराच्या इतिहासामध्ये बऱ्याच लोकांनी योगदान दिलेलं आहे पण आज आपल्या आशीर्वादाने साहेब मी मंत्री झालो अडीच वर्ष मंत्री मी आदरणीय उद्धव साहेबांबरोबर राहिलो पण सगळं इल्लू इल्लू झालं मग नंतर तुमच्या बरोबर मंत्री झालो पण मी फार उशिरा आलो मेरा नंबर था थ्री पर थ्री हे तीस पण तुम्ही मला मंत्री केलं साहेब आणि विशेष माझं खात पण बदलवलं नाही पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिस्मे दे लगे उस जैसा लोक मला बदनाम करता की गुलाबराव पाटील घेतो अरे जग जाहीर आहे ते सगळ्यांना माहित आहे अरे आप्पा तुझा मुलगा काय करतो पहिले ते सांग अरे मला बोलायला लावायची इच्छा नव्हती पण ते माझ्या कुटुंबापर्यंत अरे माझे मुलग तर सोन्यासारखे आहे मटण खात नाही मच्छी खात नाही माळकरी नाही माळकरी आहे टाळकरी आहे पाच हजार लोक पंढरपूरला घेऊन गेलो आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने असे लोक आहेत आम्ही पाचशे ही सायकली दिल्या जे मुल जे मुलं अपंग आहे अशांना आम्ही पाचशे मुलांना सायकली दिल्या त्याच्यात बरेच लोक रोजगाराला लागलेत तेराशे मुली माझ्या त्या तीन किलोमीटर हो वर पाच वर पायी चालत होत्या अशा तेराशे मुलींना या वर्षी आम्ही सायकली वाटप केले आहे आणि ते म्हणलं जीपीएसचा अर्थ काय अरे माझ्या नादात लागू नकोस माझ्या नादात लागू नकोस मी जन्माला घातलेले बच्चे आहेत तुम्ही अरे रमेश मानिक तुझ्यामध्ये एवढी हिंमत आहे ग्रामपंचायत मध्ये आडवा झाला तू म्हणे आप्पासाहेब फार चांगले माणसं आहे मग लोक तू विधानसभा क्षेत्रप्रमुख होताना चोट्या राष्ट्रवादीचा कस काय फुटला तिकडून इकडे आला त्यांना बोलता येतं मला बोलता येत नाही का मी पातळीच्या खाली जाऊन बोलत नाहीये ते उठले सुटले धरंगावचं पाणी उठलं सुटलं धरंगावचं पाणी अरे बाबा माझं काम आहे योजना द्यायचं आता प्रशासक आहे तिथे प्रशासक आहे तिथे वीस तारीख जाऊ दे मग बघतो मी प्रशासकला कसं पाणी पाजत नाही तो पोलवर लाईट लावत नाही कोणाला कौन कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे माझा हा जो पोलवर कॉन्ट्रॅक्ट आहे नगरपालिकेने दिलेला हा का गुलाबराव पाटलाने दिलाय मग उद्या म्हणाल की तुम्ही नळाचा कॉक पण सोडाला या म्हणजे काही यांच्याकडे चिंदी सापडली नाही अरे रोड बघ गावात जाऊन रोड बघ धरंगावचे आणि आज ते मला बदनाम करण्याच्या मागे लागले सरप्रोशो की तमन्ना अब ते एक ना है जोश बाजू का गुलाब भाऊ मंत्री आहे तुम्हाला वाटत चान वाटत तुमचा कोण तुम आहे मी मग काय पाहिजे अरे सर्वसाधारण आहे मी कधी मंत्रीपद दाखवलं नाही मान्य आहे माझ्याकडनं चार काम कमी झाली असतील पण एक व्यापाऱ्यानं सांगावं एक नोकरदाराने सांगावं एक माणसानं सांगावं की गुलाबराव पाटलांनी त्याला त्रास दिला है, मी माझं राजकारण सोडून देईल अरे आम्हाला जनता दरबार तो खुला होताय खुला होता सबेरे या काम करून जा आम तो पार्टी बी नाही पूछते आम्ही तो कोणाला विचारत पण नाही तुझा पक्ष काय आहे आमच्या दरवाजी जो येतो त्याचं काम आम्ही करतो आणि आज हे लोक आम्हाला बदनाम करायला निघालेत मागच्या वेळेस जे जे माझ्या समोर लढले साहेब ते सगळे स्टेजवर आहे आज आय लव्ह यू झालंय सगळं हे उभे होते माझ्या विरुद्ध यांनी साठ हजार मतं खाल्ली हे आत्तर दे यांनी आत्तर मारलं हे पी सी पाटील हे बी उभे होते यांनी चौरेचाळीस हजार मत घेतली होते हे डीजी भाऊसाहेब हे बी उभे होते कोणा कोणाकोणाचं नाव घेऊ ज्ञानेश्वर माझं नालेलं नाही वाटत ते पण होते ते पण इकडेच आहे आता ज्यांच्याशी मी लढलो ओ मेरे साथ आहे आणि आता एकाच अफवाय सामाजिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय अरे नव्वद टक्के तर मराठा बसले माझ्या व्यासपीठावर आणि तुम्ही काय दिलं समाजाला जरा समजावून सांगा ना काय दिलं काय दिलं तुम्ही फक्त एक चॉकलेट देत आहे तुम्ही जळगावमध्ये राहता तुम्ही नाही जळगाव ग्रामीणचे नाही तुमचं मतदार यादीत नाव तुम्ही जळगाव मधून इकडे टाकलं तुम्ही महापौर जळगाव मध्ये झाले तुम्ही नगरसेवक जळगावमध्ये झाले आणि हक्क आमच्या धरंगाव बजवतात म्हणून मी आपल्या माणसांना विनंती करणार आहे घाबरवण्याची मला सांगता म्हणजे गुलाबराव पाटील दमदाट्या करतो मी कुठे दमदाट्या करतो बाबा कोणाला दमदाट्या केल्या धंदा सोडला मी तो मंत्री केल्यानंतर थोडी अक्कल तर राहील ना माणूसला का मेंटल माणूस आहे का पागल हो गया गुमय कि मी दमदाट्या करेल मला तरी असं वाटत कि आज तुमच्या आशीर्वादाने निश्चितपणाने मी या मतदारसंघामध्ये पुन्हा निवडून येणार आहे शिंदे साहेब मेरे पास ना मेरे बाप की दौलत है ना मेरे दादा की दौलत है मेरे पास आशीर्वाद की दौलत है त्या आशीर्वादाच्या भरवशावर हे सैन्याच्या भरवशावर मी लढतोय आणि हे सैन्य इतकं जोरात लढताय कोणालाही घेऊन येतात चार पाच लोकांना यांचा प्रवेश त्यांचा प्रवेश त्यांचा प्रवेश अरे माझे प्रवेश पाहिले तर पागल झाले असते तुम्ही रात्री बारा बारा वाजता प्रवेश चालले आज मी या मतदारसंघातल्या लोकांना हीच विनंती करणार आहे साहेबांना पण हीच विनंती करणार आहे साहेब आमचा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे निम्मतापी प्रकल्प त्याला तुम्ही चार हजार पाचशे कोटी रुपयाची मान्यता दिली दुसरा महत्वाचा विषय आमचा नारपार त्याला तुम्ही सात हजार पाचशे कोटी रुपयाची मान्यता केली तिसरा प्रकल्प आहे आमचा भागपूर त्याला तुम्ही पैसे दिले आणि आज मी आपले खूप उपकार मानणार आहे त्यांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं गुलाबराव पाटलांनी एक ठोस काम सांगावं हो। चला मग खेडी भोकरी भोकर पूलवर जाऊन येऊ चोट्ट्या एकशे बहात्तर कोटीचा पूल आहे आणखी कोणतं ठोस पाहिजे तुम्हाला चला आपण काय करू आवाना फाट्याला जाऊ आणि भोकर पर्यंत जाऊन येऊ रस्ता कसा पाहू आसोदा रेल्वे गेट पाशी जाऊ शेळगाव बॅरेज पर्यंत जाऊन येऊ अरे तुमच्या काळामध्ये पन्नास मिनिटं लागायचे जळगाव ते भोकर जायला आप तो वीस मिनिट मे जाता है गुलाबराव पाटील वीस मिनिट मे जेवढे रस्ते जळगाव ग्रामीण मतदारसंघात चांगले काही शंभर टक्के म्हणणार नाही मी चांगले आहे पण ऐंशी टक्के रस्ते माझ्या मतदारसंघातले सुंदर आहेत पाण्याच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल कुरकुरे नाला आम्ही ऐकून ऐकून थकलो होतो पूर्ण कुरकुरगे नाला हा जळगाव ग्रामीणचा अडवण्याचा आम्ही प्रयत्न केला गोपाल बापू इकडे बसलेत अंजनी नदी पूर्णपणे आम्ही बांधानी आडवून टाकली ज्या वॉटर लेवल होत्या त्या वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्वाचा साहेब सगळ्यात जास्त काम जर मेडिकल मध्ये केलं असेल तर आम्ही आमच्या शंभर टक्के मुख्यमंत्री सहायता निधी मधून करण्याचा प्रयत्न केला जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये तुम्ही जेवढे जास्त पैसे मला दिले माझ्या माहितीप्रमाणे तेवढे पैसे कुणीच दिले नाही तुम्ही काय जादू चालवली ती समजत नाही लाडक्या बहिणींना पगार दिला आणि काही लोक कोर्टामध्ये गेले की यांचा पगार बंद करा कारण की उलट झालंय पहिले बाया माणसांकडे पैसे मागेत आता माणसं बायांकडे पैसे मागायला लागले कार्यक्रम उलटा झालाय धरंगाव शहरामध्ये साहेब तुम्ही जे आदेश केले होते की भगोटेदार जे लोक आहेत त्यांचा निर्णय घेतल्यानंतर आम्ही एकशे एकाहत्तर लोकांच्या नावावर घरं केलीत पुढच्या टप्प्यामध्ये पण आमच्या करण्याचा तो प्रयत्न आहे आणि जे लोक आता पाणी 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 म्हणतायत तेच लोक माझ्या बरोबर होते पंचवीस वर्ष तेव्हा त्यांना पाणी नाही दिसले तेव्हा सगळं पाणी मिळून चालत होत आता नाही दिसलं त्यांना त्यामुळे मी आज आपल्याला विनंती करणार आहे की जर मी चांगलं काम केलं असेल साहेब मी मंत्री असल्यानंतर सुद्धा माझा मतदारसंघामधला संपर्क तुटू दिलेला नाही मी दारावर लग्नावर शेंडीवर मौतीवर असं कुठलं घर नाही मी तिथे जाण्याचा प्रयत्न केला नाही तर मी गेलो नसेल तर माझ्या कुटुंबातला कोणी ना कोणी माणूस शंभर टक्के तिथे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मायबाप जनता तुम्हाला सगळं माहीत आहे मी जास्त बोलणं उचित होणार नाही कारण की आपली शेवटची बॅटिंग सतराला होते हा अभि तो ये ट्रेलर आहे पिक्चर तो सतरा मे आहे त्यामुळे आपल्याला त्या बघावं हो लागेल अंदाजा अंदाजा लगाना छोड दो मेरे बारे में मेरे दोस्त अंदाजा लगाना छोड दे मेरे बारे में मेरे दोस्त तुम सिर्फ इतना जानते हो जितना हमने तुमको बता रखा है त्यामुळे जे काय ते बोलता ना मी तर ते बोललो ना आई शपथ साहेबांना माहितीये ते काय आमचं आता मी बोलणार नाही निश्चितपणाने साहेब तुम्ही या मतदारसंघामध्ये मला भरपूर पैसे दिले साहेब या शहरामध्ये आठ करोड रुपयाचे नुसते सामाजिक सभागृह देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला नशिराबादचे लालचंद भाऊ बसलेले आहेत त्यांच्या शहरामध्ये सुद्धा आम्ही जवळपास शंभर कोटी रुपयाची कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे साहेब आज सगळ्यात जास्त जसं लोकसभेला शिवसेना दोन पावलं पुढे जाऊन काम करत होती तशी भारतीय जनता पार्टी माझ्याकरता मन लावून काम करते आहे राष्ट्रवादी जे सगळे नेते झाडून झुडून माझ्याकरता काम करण्याचा प्रयत्न करतायत आर पी आय सुद्धा मैदानामध्ये उतरलेली आहे त्यामुळे साहेब आपला आशीर्वाद निश्चितपणाने अनाथांचे नाथ एकनाथ रावजी तुम्ही आम्हाला कायम माझ्या डोक्यावर हात ठेवलेला आहे मी आपल्याला खात्री देतो जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ आणि आम्ही त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अनिलदादा पाटील आम्ही तिघ मंत्री मिळून सगळ्यात जास्तीत जास्त जागा या जळगाव जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करू जास्त बोलणं उचित होणार नाही माननीय मुख्यमंत्री मोदयांचं विमान उडायचं आहे अजून मुंबईला त्यांची बैठक आहे पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात फोटोग्राफर मागे असतीनच काढून घ्याव हो। फोटो काढा इथे खुर्च्यांवर कोणी नाहीये साहेब वेळ जर खुर्च्यांवर बसले असते ना ही पब्लिक तुम्हाला किती दिसली असते आम्ही मुद्दा म्हणून भारतीय बैठक लावली काल पाच सात हजार खुर्च्या ठेवल्या अशी बबाल केली वीस हजार होते ता चे, चे, जाला ते त्या गावचे अंबळनेरचे चोहापड्याचे झाला कपडा चला चोपडा ते त्यामुळं निश्चितपणाने ही जी गर्दी आहे ही फक्त जळगाव ग्रामीण मतदारसंघाची गर्दी आहे मला वीस तारखेला माझं बटन दाबा धनुष्य बाणाचं तुम्हाला सांगायची गरज नाही सहाव्या वेळेस निवडणूक लढतोय त्यामुळे दोन नंबर का बटन आहे भाई अरे हा दोन नंबर ते बोलता मला तो हो भुली गया भाई ते काय सांगता गुलाबवाला म्हणले सत्यावाल्यांच्या माग आहे कोणाचे सट्टे सांगू का पोलिसवाल्यांपेक्षा मला जास्त माहित आहे पत्तेवाला रेतीवाला अरे नदी काठी राहणारा माणूस रेतीने वाहणार तर काय वाहणार आहे तू दे ना त्याला रोजगार रोजगार दे ना त्याला हे साधू संत आहे हे साधू संत आहे हे कमिशन खाता फेडरेशनच तेव्हा चालतंय यांना मजूर फेडरेशन एक पण मजूर नाही झाले सगळेच कार पिओवाले मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे सगळेच कार वाले साहेब मी तर तुम्हाला सांगतो मजूर फेडरेशनचा नियम बदलून टाका याचं कारण असं आहे सा साले एक एक कोटीची गाडी वापरता मजूर म्हणता मजूर कोणाला म्हणायचं की जो बीपीएल कार्ड धारक का आहे एक एक माणसाच्या नावावर चार चार सोसायटी दिलीप धनगर नावाचा माणूस आहे त्याच्या नावावर चार सोसायटी आहेत आणि तो मजूर कुठला मजूर तू सरकारी नोकरी सांगायचा अर्थ आहे साहेब की मजूर फेडरेशन मध्ये लय माल कमवता आणि वरतून सांगता गुलाबराव पाटील भ्रष्टाचारी आहे अरे गुलाबराव पाटील काय इनको सबको मालूम आहे भाई त्यामुळे जास्त बोलणं उचित होणार नाही साहेब रागवतील त्यामुळे साहेबांना मी विनंती करतो की आपण पुढचं भाषण सुरू करावं आणि धनुष्य बाणावर बटाट इतकं दाबा जय महाराष्ट्र धन्यवाद हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल